थांबू नका म्हणून सांगा इथे साहेब.
मला काय सांगायचं नाही, तुला तू सांगतील बाहेर जाऊन. माझा संबंध नाही.
तुम्ही काय म्हणला, गाडी पावती देणार नाही. आम्ही मागितली पावती.
टायमिंगची गाडी असेल तरच.
पावती टायमिंगचीच आहे की कमी असू दे की तुम्ही ते कॅमेरा लावा, आम्ही हे मोबाईल लावतो.
मोबाईल बंद कर, मला काय ते सांग तुला.
मी काय म्हणतोय, तुमच्याकडे मी पावती मागितली?
ड्रायव्हर
कंडक्टरचं काम आहे पावती जमा करायचं, ड्रायव्हरचा नाही संबंध. ड्रायव्हरचा काय संबंध?
ड्रायव्हर विचार, सात ड्रायव्हर पावती घेतो.
ड्रायव्हरचा काय संबंध? ड्रायव्हरचा संबंध नाही. माझी पावती मला जमा करायला लागते.
तू बघ ड्रायव्हर.
तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आता की दत्तकृपा हॉटेल नागठाणे येथील हे मालक आहेत, हॉटेलचे मालक, ते आमचे मालक असल्यासारखं कंडक्टर ड्रायव्हर सोबत बोलतात. आणि याआधी अं, एक पन्नास साठ कंडक्टर ड्रायव्हरांच्या सह्या घेऊन अं, लेखी तक्रार दिली होती. पंधरा दिवस हा अं, थांबा, एसटीचा थांबा बंद केला होता. पण एवढं एसटी महामंडळाची काय मजबुरी आहे की बाबा अं, हाच थांबा द्यायला पाहिजे असं एसटी महामंडळाला वाटतंय. माननीय परिवहन मंत्री अ, सरनाईक साहेब आणि पी आर ओ साहेब यांना विनंती आहे की अ, चौकशी व्हावी या अ, घटनेची की काय नेमकं एसटीला हा थांबा द्यावा लागतोय आणि थांबा बंद केलेला तर याचा अर्थ तिथंच काहीतरी चुकीचं होतं म्हणून बंद केलेला, मग पुन्हा चालू का केला? तर अ, जास्तीत जास्त लोकांनी हा परिवहन मंत्र्यांना टॅग करा आणि.